अगदी तासाभरात तयार होते ही 5-6 जणांसाठी चमचमीत चिकन थाळ्या, ज्यामध्ये सुकं चिकन, रस्सा चिकन आणि चिकन भात, सलाड, चपाती. तर आजच्या व्हिडिओमध्ये 5-6 थाळ्या किंवा 5-6 जणांना पोटभर पुरेल इतका आज आपण चिकन थाळ्यांचा बेत करणार आहोत. असं हे चिकन थाळी तुम्ही नक्की करून बघा. अगदी घरगुती मसाल्यांमध्ये कमीत कमी वेळामध्ये याचं नियोजन कसं करायचं हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. शिवाय जास्त प्रमाणात तुम्हाला हा चिकन थाळ्यांचा बेत करायचा असेल तर त्यासाठी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर आज आपण 5-6 थाळी किंवा 5-6 जणांना अगदी पोटभर पुरेल इतकी चमचमीत चिकन थाळी बनवणार आहोत. तर त्यासाठी मिक्स चिकन 1 किलो प्रमाणात घेतलेलं आहे. याचं चिकन किंवा ही थाळी अगदी 5-6 जणांना व्यवस्थित पोटभर पुरते. आता तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर 1 किलो चिकनपासून साधारणतः 5-6 थाळी, तर त्यानुसार तुम्ही याचं प्रमाण घेऊ शकता. मॅरिनेट करण्यासाठी अर्धा चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे आणि या चमचाने बरोबर 1 चमचा आपण इथे मीठ घेतलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आता अगदी पाव चमचा यामध्ये आपण गरम मसाला पावडर घालणार आहोत. चिकन मॅरिनेट करताना हळद मिठाबरोबर पाव चमचा जर गरम मसाला पावडर घातली की खूप जास्त मसाल्यांचा किंवा गरम मसाल्यांचा यामध्ये तुम्हाला भडीमार करावा लागत नाही. चांगलं चिकनला चिटकून बसतं आणि तुमच्या या चिकन रश्श्याला किंवा पदार्थांना चव अगदी छान येते. म्हणून मॅरिनेट करताना नेहमी थोडासा गरम मसाला पावडर आपल्याला इथे वापरायची आहे. चिकनच्या प्रत्येक तुकड्याला छान हळद, मीठ, गरम मसाला चांगला आपण चोळून घेणार आहोत. आता याला झाकण लावायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर 1-2 तासासाठी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. जर वेळ नसेल तर एखाद्या उबदार ठिकाणी एक 15-20 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. उबदार ठिकाणी थोडं ठेवून दिलं की लवकर हे मॅरिनेट होतं. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. तर इथे साधारणतः चिकन मॅरिनेट होऊन एक 20-25 मिनिटं झालेली आहे. तुम्ही थोडा जास्त वेळ ठेवला तरीसुद्धा चालू शकेल. आणखीन छान मऊसूत आणि याच्या आतपर्यंत हळद मीठ चांगलं मुरलं जातं. आता इथे आपण गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये आपण काही बेसिक खडा मसाला घातलेला आहे, ज्यामध्ये अर्धा इंच दालचिनी, 2 हिरव्या वेलच्या, 3 लवंग, 3 काळी मिरी, अगदी पाव चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. अगदी कमीत कमी मसाले या फोडणीमध्ये घालायचा आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. इथे आपण 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं ताजं ठेचून घेतलेलं आहे. शक्यतो चिकनला ताजं आलं लसूण घाला, कारण याला चव अगदी मस्त येते. 2 चमचे आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही सगळी फोडणी साधारणतः मध्यम आचेवर 1-2 मिनिटं चांगली आपण परतून घेणार आहोत. रंग खूप जास्त बदलायचा नाही, खूप जास्त काळपट करायचा नाही. असं हलकासा गुलाबी झाला की इथे आपण मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घालणार आहोत. बऱ्याचदा आपण चिकन घरामध्ये करतो पण बऱ्याचदा ते कडक किंवा घट्ट लागतं. ते का माहिती का, चिकन मॅरिनेट न केल्यामुळे तुमचं चिकन तसं घट्ट लागतं. म्हणून जमेल तितकं छान आपल्याला चिकन मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. म्हणजे अगदी आतपर्यंत हळद मीठ मुरलं जातं आणि चिकन छान ज्यूसी आणि अगदी मऊसूत लवकर शिजलं जातं.
आता साधारणतः या फोडणीमध्ये 1-2 मिनटं आपण चांगलं याला पाणी सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. हळद मीठ याला छान एकजीव झालेलं आहे. असं चांगलं पाणी सुटेपर्यंत परतून घेतल्यावर 1 लिटरभर यामध्ये कडकडीत गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे चिकन एक तर लवकर शिजलं जातं, चांगलं मऊसूत होतं आणि तुमच्या चिकन रश्श्याला चवही अगदी छान येते. तुम्ही रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि ही सेम प्रोसेस तुम्ही कुकरला अगदी 3 शिट्यांमध्ये करू शकता. हलकीशी उकळी आलेली आहे आणि मध्यम आचेवर एक 10 मिनिटासाठी आपण एक वाफेवर याला छान शिजवून घेतलेलं आहे. कढईमध्ये केल्यामुळे चिकन रश्श्याला चव अगदी छान येते. तुम्ही कुकरला केलं तरी सुद्धा चालू शकेल. माझ्या मते कुकरला एक 3 शिट्यांमध्ये चिकन छान मऊसूद शिजून तयार होतं. तसं हे हळद मिठातलं आणि चिकन किंवा चिकन आळणी तुमचं तयार झालेलं आहे. घरामध्ये लहान बाळं असतील, फार तिखट खात नसतील तर अगदी मौसूद भातावर हा रस्सा तुम्ही त्यांना कालवून देऊ शकता. घरामध्ये वयस्कर मंडळी असतील, फार जास्त तिखट वगैरे जी मंडळी खात नसतील तर त्यांच्यासाठी भाकरी किंवा भाताबरोबर चपातीबरोबर खाण्यासाठी अगदी बेस्ट आहे. अगदी छान मौसूद चिकन शिजून तयार आहे. असा हा आणि चिकन रस्सा तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर एकदा नक्की ट्राय करा, एकदम भारी लागतो. आणि चिकन जरी तुम्ही नॉर्मली रस्सा करताय तरी असं हे आळणी करून तुम्ही चिकन रश्श्याला फोडणी दिली तर आणखीन रस्सा चवीला छान लागतो, तर नक्की करून बघा. तर आळणी चिकनमधलं साधारणतः एक 5 जणांना पुरेल इतकं छोट्या छोट्या वाट्या आपण आळणी चिकन काढून घेतलेलं आहे आणि उरलेलं हे चिकन आळणी आहे किंवा हे चिकनचं पाणी आहे त्याचा आपण रस्सा तयार करणार आहोत आणि जे तुकडे आपण चाळणीवर काढून घेतले त्याचा आपण चिकन सुकं तयार करणार आहोत. आता हे दोन्ही पदार्थ करण्यासाठी आपल्याला एक छान वाटण लागणार आहे. आता हे वाटण कसं करायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी सेम कढई पुन्हा गरम करून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये फक्त 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की इथे आपण एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. नॉनव्हेजचे कोणतेही पदार्थ करत असताना कांदा नेहमीपेक्षा थोडा जास्त परतला जातो, तर मोठ्या आचेवर साधारणतः एक 5 मिनिटं थोड्याशा डार्क रंगावर आपल्याला हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता इथे हळूहळू कांदा परतू लागला की यामध्ये आपल्याला चमचाभर पांढरे तीळ आणि अर्धा चमचा खसखस घालायची आहे. या दोन्ही पदार्थांमुळे तुमच्या रश्श्याला चव आणि तरी अगदी मस्त येते. आता हे भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, काही सेकंद वर खाली करून घेतलेला आहे. आता यामध्ये साधारणतः एक 4 ते 5 चमचे आपण इथे किसलेलं सुकं खोबरं घेतलंय. आता खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, तर 1 ते 1.5 मिनिटात साधारणतः गोल्डन रंगावर असा हे खोबरं आपण छान भाजून घेतलेलं आहे. खोबरं मस्त भाजून झालेलं आहे. सगळी जिन्नस चांगली खरपूस झाली की गॅस बंद करायचा आहे आणि सगळे जिन्नस पंख्याखाली आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाले की मिक्सरला काढून घेतलेलं आहे. आता याबरोबरच इथे आपण 2 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे घेतलेत. लसूण पाकळ्या छोट्या छोट्या असल्यामुळे थोड्या जास्त घेतल्यात. इथे आपण देठांसहित मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, कारण देठांमध्ये स्वाद खूप असतो. जर घरामध्ये असेल तर 8 ते 10 पुदिन्याची पानं घालायची, नसेल तर स्किप केलं तरी सुद्धा चालू शकेल. सोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो रफली चिरून घातलेला आहे. गरजेपुरतं पाणी घालून छान बारीक आपण याचं वाटण तयार केलेलं आहे. आता हे वाटण चिकन सुक्कं, चिकन रस्सा दोघांसाठी वापरणार आहोत. जास्त प्रमाणात एखाद्या दिवशी स्वयंपाक करायचा असेल तसं हे वाटण तुम्ही डीप फ्रीजमध्ये स्टोअर करून 2 दिवसासाठी ठेवू शकता, अगदी छान राहतं.
आता हाच मसाला वापरून सुकं चिकन कसं बनवायचं ते बघणार आहोत. अगदी 5-6 मिनिटात तयार करू शकता. त्यासाठी सेम कढई पुन्हा गरम करून घेतली आहे. खूप जास्त भांडीसुद्धा आपल्याला इथे खराब करायची नाही. कढई छान गरम झाली की पळीभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तयार केलेल्या वाटणापैकी आपण अर्ध वाटण यामध्ये वापरलंय, अर्ध वाटण आपण रशासाठी वापरणार आहोत. आता हे वाटण मध्यम आचेवर छान तेल सुटेपर्यंत उरला सुरलेला कच्चेपणा कमी होईपर्यंत आपण छान परतून घेतलेला आहे. मसाले जितके तुम्ही अगदी निगुतीने किंवा मध्यम आचेवर मस्त खरपूस तेल सुटेपर्यंत परतून घ्याल तितकंच जेवणाला चव अगदी छान येते. तर बघू शकता तेल छान कडेने सुटल्यासारखं दिसत असेल. आता या स्टेजला यामध्ये चमचाभर कोल्हापुरी घाटी मसाला, अगदी पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता आपण ऑलरेडी चिकन मॅरिनेट करताना मीठ घातलेलं होतं. तुम्हाला अंदाज नसेल तर संपूर्ण सुकं चिकन तयार झालं की वरून थोडंसं मीठ तुम्ही पेरू शकता. आता घरातलं कोणतंही जे कोणतं साठवणीचं तिखट असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक वापरू शकता. आता सुरुवातीला तेल सुटेपर्यंत हे सुद्धा आपण छान खरपूस परतून घेतलेलं आहे. सगळ्या घरात मसाल्यांचा अगदी छान सुगंध पसरलेला आहे. असं हे छान खरपूस झालं की चिकनचे तुकडे जे चाळणीवर काढून ठेवलेले होते ते घालणार आहोत. सोबतच 2 चमचे किंवा थोडीशी कोथिंबीर यावर भुरभुरणार आहोत. आता या मसाल्यांमध्ये चिकन साधारणतः 1-2 मिनिटं चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. याला सुद्धा छान कडेने तेल सुटलं पाहिजे असं आपण परतून घ्यायचं आहे. म्हणजे चिकनच्या प्रत्येक कणाकणाला अगदी आतपर्यंत मसाले चांगले लागले जातात. असं छान परतलं की चिकन खाताना कडक किंवा घट्ट लागत नाही. 2 मिनिटं चांगलं परतून घेतलं की जे आपण आळणी तयार केलेलं होतं ना चिकनचं, तो स्टॉक आपण साधारणतः एक अर्धा कप यामध्ये वापरलेला आहे. कारण चिकन सुकं जरी असलं तरी थोडंसं याला पाण्याचा अंश पाहिजे, म्हणजे शिजायला थोडी मदत होते. थोडं वर खाली परतून घेतलं की झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक 4 ते 5 मिनिटं थोडं वाफेवर आपण हे शिजवून घेतलं आहे. असं साधारणतः 4 ते 5 मिनिटं मध्यम आचेवर एक वाफ काढली की सगळे मसाले सगळे फ्लेवर चिकनला लागले जातात. उरला सुरलेला काही कच्चेपणा असेल चिकनमध्ये तो शिजून तयार होतो. तसं हे तुमचं झटपट चिकन सुकं खाण्यासाठी तयार आहे. सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे आणि अगदी मस्त ज्यूसी मऊसूत असं हे चिकन सुकं आपलं तयार झालेलं आहे. सुरुवातीला चिकन आळणी केलेलं होतं, त्यातलं 5 वाट्या बाजूला काढून ठेवलेलं होतं आणि याचे सुद्धा आपण एक 5 वाट्या तयार होतात. तर अगदी घरच्या घरी मस्त ज्यूसी अगदी रसरशीत तुमचं हे सुकं चिकन खाण्यासाठी तयार झालेलं आहे. असं चिकन नक्की करून बघा. आणि चिकन झालं, सुकं चिकन झालं, आता आलं आपलं हे रसा चिकन किंवा चिकनचा रस्सा म्हणू शकता. अगदी झटपट 5 मिनिटात तुम्ही तयार करू शकता. त्यासाठी पुन्हा आपण एक टोप गरम करून घेतला आहे, त्यामध्ये फक्त अर्धी पळी आपण तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. हलकंसं तेल गरम झालं की उरलेलं अर्धं वाटण होतं ना, ते सगळं आपण यामध्ये घातलेलं आहे. तेल सुटेपर्यंत एक 5 मिनिटं चांगलं आपण मध्यम आचेवर याला परतून घेतलं आहे.
मसाले तेलामध्ये परतत असताना प्रत्येक जिन्नसांचा छान सुगंध पसरला आहे. असं आपल्याला छान तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. असं 5 मिनिटांनंतर यामध्ये 1 चमचाभर आपण इथे कोल्हापुरी घाटी मसाला आणि अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर यामध्ये भुरभुरलेली आहे. आता पुन्हा 1 मिनिटभर हा मसाला चांगला शिजेपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. बघू शकता याला सुद्धा छान तेल सुटलेलं आहे आणि सगळ्या घरात मसाल्यांचा छान सुगंध पसरलेला आहे. ज्यांनी आपल्याकडून कोल्हापुरी घाटी मसाला घेतलेला आहे तर ही थाळी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप मस्त आणि छान चवीची तयार होते. असं तेल सुटेपर्यंत परतलं की जे आपण स्टॉक केलेलं होतं किंवा हे आणि पाणी होतं ते सगळं घातलेलं आहे. जर गरज वाटली तर आणखीन थोडंसं गरम पाणी तुम्ही इथे वाढवू शकता, म्हणजे पातळ घट्ट रसा लागत असेल त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. थोडीशी टेस्ट करा आणि चवीपुरतं वरून मीठ घाला. तसंच आपल्याला सुकं चिकन करताना जरी तुम्हाला मिठाचा अंदाज नसेल तर टेस्ट करून तुम्ही वरून घालू शकता. आता मोठ्या आचेवर झाकण न लावता याला छान एक 5 मिनिटं आपण खदखदून उकळून घेतलेला आहे. चिकन रश्याला किंवा तांबड्या रश्याला झाकण न लावता शिजवून घेतल्यामुळे याला मस्त तरी आलेली आहे. तसं हे चिकन रस्सा किंवा हे तांबडा चिकन रस्सा तयार झालेला आहे आणि याचा रस्सा सुद्धा एक 7 ते 8 जणांना व्यवस्थित पोटभर पुरतो. बघू शकता याला काय मस्त तरी सुटलेली आहे. नुसते फुरके मारत प्यायला सुद्धा हा रस्सा अगदी मस्त लागतो. कधी ट्राय केला नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. मस्त आणि छान चवीचा आपला हा रस्सासुद्धा तयार झालेला आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीत ही कोल्हापूरची आपली चिकन थाळी खाण्यासाठी तयार झालेली आहे, ज्यामध्ये आहे सुकं चिकन, तांबडा रस्सा किंवा चिकनचा रस्सा आहे आणि चिकन आहे आणि पाण्याचा आपल्याला आणि भातसुद्धा तयार करता येतो. तर आपण इथे साधा भातच केलेला आहे. कांदा, लिंबू आणि टोमॅटो सलाड म्हणून ठेवलेला आहे. चपाती, भाकरी, कोंबडी वडे अगदी कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. तर अगदी 5-6 जणांना किंवा 5-6 थाळी व्यवस्थित पुरेल इतकं 1 किलो चिकनपासून आज आपण अगदी घरगुती मसाल्यात कमीत कमी वेळामध्ये अशी ही छान चिकन थाळी आपण तयार केलेली आहे. कशा वाटल्या नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कुठून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.